अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
आजपर्यंतची माहिती तुमच्यापर्यंत आलेली कसं बघता?
नाही, हे बघा, मला एवढंच म्हणायचं आहे की मनोज जरांगेजींनी जे मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरता गेले काही वर्षांपासून जे आंदोलन छेडलेलं आहे, जी चळवळ उभी केलेली आहे, त्याचा काल एक शेवटचं टोक म्हणून त्यांना ती मुंबईत जाऊन ती अशी भूमिका घ्यावी लागली. आणि यातल्या काही कायद्याच्या तरतुदी आहेत, अडचणी आहेत, त्यातल्या काही संविधानिक घटनात्मक काही तरतुदी आणि अडचणी होत्या. सुरुवात पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी केली होती मुख्यमंत्री असताना आणि त्यांनी मराठा समाजाला जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी केला होता. तदनंतर ठीक आहे, एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, आता ही उपसमिती आहे, त्यांनी त्यांच्या परीने प्रयत्न केले. पण अजून एक मराठा समाजातल्या ज्या भावना होत्या किंवा आरक्षणातले जे काही त्यांना गोष्टी मिळायला हव्या होत्या ते मिळत नव्हत्या. त्यासाठी मनोज जरांगेंची मुंबईला धडक मारली. लाखोच्या संख्येने तिथे लोक उपस्थित होते. काल जो काही तोडगा त्यांनी उपसमितीने काढलेला आहे त्यातनं ते आता जाहीर झालेलं आहे, 8 पैकी 6 मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. हैदराबाद गॅजेटचा प्रश्न आता सुटलेला आहे, त्यातनं मराठवाड्यातल्या मराठा समाजाच्या बांधवांना मोठ्या प्रमाणे दिलासा मिळेल. आणि जो सातारा गॅजेटचा किंवा औंध संस्थांचा गॅजेटचा विषय आहे त्याच्यातनं त्यांनी सांगितलंय एक महिन्याभरात आम्ही त्याच्यावरही अंमलबजावणी करू म्हणून. मला आता वाटतं की सरकार हे करावे अशी माझी अपेक्षा आहे. पुन्हा मराठा समाजाच्या फसवणूक होऊ नये अशी माझी प्रामाणिक अपेक्षा आहे. शहर काँग्रेस कमिटी, सांगली शहर काँग्रेस कमिटीची बैठक ही सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार सन्माननीय विशालदादा पाटील आणि मी आणि आमचे ज्येष्ठ नेते सिकंदर जमादार सर, जिल्ह्याचे युवा नेते डॉक्टर जितेश कदम आणि शहर काँग्रेसमधील अनेक आजी माजी नगरसेवक, मग ब्लॉक अध्यक्ष अशी प्रमुख नेत्यांचीच फक्त एक बैठक आम्ही आज सांगली शहरात आयोजित केलेली होती. आणि या बैठकीमध्ये आम्ही काही आजी माजी नगरसेवकांचे, ब्लॉक अध्यक्षांच्या सध्याच्या सांगली शहराच्या राजकारणाच्या परिस्थितीवर आम्ही त्यांच्याशी संवाद साधला, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. मला मनापासून सांगायचं की सांगली हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मागच्या 10-12 वर्षात जे काही देशात महाराष्ट्रात घडू लागलं तेच दुर्दैवाने सांगली जिल्ह्यातही घडू लागलं. परंतु आजही सांगली जिल्ह्यातला सर्वसामान्य माणूस, लोक हे काँग्रेस पक्षाच्या विचाराला मानणारे लोक आहेत आणि त्याची प्रचिती म्हणजे लोकसभेमध्ये मिळालेलं आम्हाला यश आहे. विधानसभेत दुर्दैवाने पुन्हा जे महाराष्ट्रात घडलं तेच सांगलीमध्ये दुर्दैवाने घडलं. त्यामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्याच्या बाबतीत सातत्याने आदरणीय काँग्रेस पक्षाचे नेते राहुलजी गांधींनी महाराष्ट्राचं आणि इतर काही राज्यातलं उदाहरण देऊन जे वोटर लिस्ट मॅनिप्युलेशन किंवा वोट चोरीचा जो विषय आहे तो देशाच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडलेला आहे. हे करत असताना आज सांगली शहरातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आम्ही आश्वासित केलंय की आम्ही ताकदीने आणि खंबीरपणे सांगली महानगरपालिकेची येणारी ही निवडणूक लढणार आहोत. सांगली शहरातील सर्वसामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत, ज्या प्रश्नांना अजूनही प्रशासनाकडनं किंवा सत्ताधारी सरकारकडनं वाचा फुटला नाही, असे प्रश्न आम्ही येणाऱ्या काळात समजून घेऊन जनतेचे ते प्रश्न सोडवण्याची भूमिका ही आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निश्चितपणे ते सोडवणूक करण्याची भूमिका आम्ही पार पाडू. आणि म्हणून आजच प्रभाग रचना या ठिकाणी समजलेल्या त्या प्रभाग रचनेच्या आधारे येणाऱ्या काळामध्ये निश्चित स्वरूपात चांगले इच्छुक उमेदवार यांची चाचपणी करून त्यांनाही चांगल्या उमेदवारांना उमेदवारी ही सगळ्यांना विश्वासात घेऊन दिली जाईल आणि एक चांगला सक्षम असा शहर अध्यक्ष, त्याच्या जोडीला चांगली शहराची काँग्रेस कमिटीची टीम सुद्धा लवकरात लवकर काही दिवसातच आम्ही ही नियुक्त करू.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.